मित्रांनो, आपण आता रस्त्यानं चाललेलो होतो. तुम्ही पाहू शकता, गाडी या ठिकाणी आपण थांबवली. तर अ, शेतकऱ्यांकडून काही वेळेस चुका होतात. त्याच्यातील एक महत्त्वाची चूक म्हणजे या ठिकाणी कोणीतरी पेरणी झालेली आहे आणि हे तुम्ही पाहू शकता, इथं खात ज्या पद्धतीनं पडलेलं आहे. एखादं गाय म्हणा किंवा मग शेळी म्हणा, ज्यावेळेस हे खात वगैरे खाती, आता इथं तुम्ही जनावरं पण पाहू शकता, हे हिरवळ आहे आणि सगळे जनावरं सोडलेले आहेत. खात वगैरे खातं त्यावेळेस जनावराला पॉयझनिंग वगैरे होऊन जनावर मरू शकते. शेतकरी म्हणते की बाबा मी तर जनावर समजा आम्ही काही घरी ठेवलं नाही, काय नाही, त्यांना सांगता येत नाही ना. आणि जनावराला पण खरड लागतं म्हणून जनावर खाऊन घेतं, पण ते शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही. आता ह्या जनावरांमधलंच एखादं जनावर सुटलं, आता इथं कोणी शेतकरी बी नाही, त्यांना माहीत नाही आपल्या इथं जनावर आहेत किंवा मग या ठिकाणी खात वगैरे पडलेलं आहे. तर ह्या अशा चुका होऊ शकतात. आता सध्या तर प्रायमरीनं मी स्वतः डॉक्टर आहे म्हणून समजा हे उचलून टाकतोय, पण सामान्य माणसाला या गोष्टी लक्षात येत नाहीत. तुम्हालाही अशा पद्धतीने कुठं वाईट फॉल्ट असं आढळत असेल तर याला उचलून टाका.